Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्हा हा धान उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. यावर्षीच्या खरीप हंगामात पावसाने भंडारा जिल्ह्यातील भात पीक उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षित साथ दिली असली तरी तरी अधामधात असलेल्या अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचे धान पीक मातीमोल केले, तर काही शेतकऱ्यांनी यातूनही सावरत परत पीक उभी केली. सध्या भंडारा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेतीतील धान पिकांची कापणी व मळणीचा हंगाम सुरू असून काही शेतकऱ्यांच्या शेतातील धान पिकांची कापणी झाली तर काहींचे रब्बी पीक शेतात मळणीसाठी पुंजणे करून ठेवले असता शनिवारी अचानक अवकाळी पावसाने भंडारा जिल्ह्यात हजेरी लावल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. परिणामी निसर्गाच्या प्रकोपाचा सामना करणारे शेतकरी पुन्हा एकदा विवंचनेत अडकल्याचे दृश्य आहे. विशेष म्हणजे आठवड्याभरापूर्वी हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार चोवीस ऑक्टोबर पासून सलग पाच दिवस पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार शुक्रवारपासून भंडारा जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते, तर काही ठिकाणी पावसाच्या रिमझिम सरी बरसल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा शनिवारला भंडारा जिल्ह्यात दुपारच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांची तारंबळ उडाली आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिल्याने एकच खळबळ उडाली होती. त्यांच्या या नवीन वक्तव्याचा विरोधकांनी चांगलाच समाचार घेतला. त्यांच्यावर जमीन घोटाळ्यासह इतर आरोप करण्यात आले, पण शिरसाट डगमगले नाही. त्यांनी या आरोपांवर थेट उत्तर दिले. पण सध्या काहीच घडामोड नसताना त्यांनी केलेले वक्तव्य चर्चेचा विषय ठरला आहे. त्यांच्या या वक्तव्यावर रोहित पवार यांनी जबरदस्त टोला लगावला आहे. ठाणे महापालिकेच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रसूतीसाठी आलेल्या काही महिलांना रुग्णालयातील डॉक्टरांनी दाखल करून घेता येणार नाही असे सांगत प्रवेश नाकारला. यामुळे मोठी खळबळ उडाली. प्रसूतीगृहातील खाटांची क्षमता संपल्यामुळे हा प्रकार घडलाय. यामुळे गरोदर महिला आणि त्यांच्या नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला असून नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. पुणे शहराचे खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप केला जातोय. शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार रवींद्र धंगेकर गेल्या काही दिवसांपासून या संदर्भात नवनवीन आरोप करत आहेत. दरम्यान हे प्रकरण चांगलेच तापल्यानंतर आता मुरलीधर मोहोळ यांनी जैन मुनींची भेट घेऊन जैन समाजाला अपेक्षित असेल तेच होईल अशी भूमिका घेतली आहे. दरम्यान मोहोळ यांनी जैन मुनींची भेट घेतल्यानंतर जैन समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
मोहोळ यांच्या समोर जैन समाजाने जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर मोहोळ यांना काढता पाय घ्यावा लागला. पुण्यातील जैन बोर्डिंग घोटाळा प्रकरणात पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर सातत्याने आरोप होत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली असून त्यांच्याकडून वारंवार मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे आता मुरलीधर मोहोळ यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. सुरू असलेल्या आरोपानंतर पहिल्यांदाच खासदार मुरलीधर मोहोळ हे जैन बोर्डिंग या ठिकाणी आले आहेत. त्यांनी जैन मुनींची भेट घेतली आहे. हे प्रकरण सध्या राज्यात चांगलंच गाजत असून या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. असंख्य मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलच्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई उपनगरीय रेल्वेच्या मध्य रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात आला आहे. मध्य रेल्वेच्या अभियांत्रिक आणि देखभाल कामांसाठी आज रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी मुंबई विभागात मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. माटुंगा आणि मुलुंड या स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. यामुळे उपनगरीय लोकलच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात गेल्या चोवीस तासात अनेक घडामोडी घडल्या. काल भल्या पहाटे चार वाजता आरोपी प्रशांत बनकर याला सातारा ग्रामीण पोलिसांनी अटक केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक गोपाल बदने शरण आला. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यापूर्वीच उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधला आहे. भंडारा नगर परिषद गेली चार वर्षापासून भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी केला. एवढेच नव्हे तर प्रशासकीय मान्यतेशिवाय वीस कोटींच्या निविदा काढून एका नेत्याने वीस टक्के कमिशनही खिशात घातले असल्याचे म्हटले. त्यांच्या या विधानामुळे भंडारा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या विषयाची सर्वत्र चर्चा सुरू असून वीस टक्के कमिशन घेणारा तो नेता कोण, आमदार डॉक्टर परिणय फुके यांचा रोख नेमका कोणाकडे अशी चर्चा सध्या भंडारा कट्ट्यावर व चौका चौकात नागरिकांमध्ये होत आहे. नुकताच भंडारा येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री तथा भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांच्या उपस्थितीत भंडारा भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रम एका मंगल कार्यालयात पार पडला. दरम्यान कार्यक्रमात आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी त्यांच्या मार्गदर्शनपर भाषणात सदर विषय विशद केला. यावेळी आगामी होणाऱ्या नगर परिषद व जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणुकांसाठी जोशपूर्ण भाषणातून आमदार डॉक्टर फुके यांनी कार्यकर्त्यांच्या आत्मविश्वासात भर घातली. शिवाय निवडणुकीसाठी रणशिंगही फुंकले. एका नेत्याने वीस कोटीच्या प्रशासकीय मान्यतेशिवाय निविदा काढून कामाचे वाटपही केले, त्यासाठी वीस टक्के कमिशनही घेतले. सदर बाब राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या ते लक्षात आणून दिल्यानंतर ती निविदा रद्द करण्यात आल्याचे सांगत अशा प्रकारे अधिकारी काम करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. एवढेच नव्हे तर त्यांनी चारही नगर परिषद भाजपाला निवडून आणणार असा निर्धार सुद्धा व्यक्त केला.
मोठ्या प्रमाणात विकास निधी राज्य सरकारने भंडारा नगर परिषदला दिलेली आहे, पण ही विकास निधी चा वाटप करत असताना, टेंडर काढत असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले, मोठ्या प्रमाणात टेंडर रिंग करण्यात आलेले आहे आणि वीस वीस पंचवीस पंचवीस टक्के कमिशन घेऊन ह्या लोक कॉन्ट्रॅक्टर्सला हे कामं वाटप करण्यात आलेले आहे आणि फार निकृष्ट दर्जाचे कामं या माध्यमातून नगर परिषदच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्याची चौकशी करण्याच्या संदर्भातली एक तक्रार मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाकडनं कलेक्टरांना निर्देश दिला की पुढच्या सात दिवसाच्या संदर्भात या सगळ्या विषयांवर चौकशी करून अहवाल सादर करण्यासंदर्भात. आकडे आले ते दोनशे कोटीच्या जवळपासचा भ्रष्टाचार भंडारा नगर परिषदमध्ये झालेला आहे आणि या संदर्भातली एकदा चौकशी अहवाल आल्यावर आणखीन कोण कोण अधिकारी त्यात इन्व्हॉल्ड आहे, कोणते कोणते नेते त्यात इन्व्हॉल्ड आहे हे पुढे येणार.
संजय राऊत यांनी नुकतंच प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. यावरून संजय राऊतांना प्रश्न विचारण्यात आला. यावर त्यांनी थेट भाष्य केलं. प्रादेशिक पक्षाची मुख्य पक्षाचे कार्यालय हे राज्यात असतात, दिल्लीत नसतात. याचे मालक दिल्लीत असल्याने यांना जावं लागतं. ते दिल्लीत का जातात किंवा का गेले? जेव्हा जेव्हा पक्ष आणि सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा यांचे पाय लटपटतात आणि हे दिल्लीत जातात. कधी अमित शहांना भेटतात, कधी मोदींना भेटतात, बाकी त्यात काहीही नाही असं राऊत यांनी म्हटलं आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी पदावर कार्यरत असणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी तळहातावर गंभीर आरोप लिहून आयुष्याचा शेवट केला. पीएसआय गोपाळ बदने आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांचे थेट नाव संपदा मुंडे यांनी हातावर लिहिले. पोलिसांनी यानंतर काही वेळातच पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याला अटक केली. संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर आरोपी पीएसआय गोपाळ बदने हा फरार झाला होता. शेवटी तो फलटण पोलिसात हजर झाला. या प्रकरणाला राजकीय वळण लागलंय. एका खासदाराचाही या प्रकरणात दबाव असल्याचे सांगितले जात आहे. संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.